उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटणार शेतकऱ्यांना मिळणार चोवीस तास वीज पुरवठा खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मेगावॅट वीज लागते त्यापैकी महाराष्ट्रात त्या ठिकाणी आम्ही हरित उर्जीकरण किंवा सोलर मध्ये कन्व्हर्शन सुरू आहे जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे मतलब चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणारा विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीच सरकार या ठिकाणी करताय